नमस्कार, Maha Naukri मध्ये आपलं स्वागत आहे. या भरतीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिली आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही व्हिडिओ महत्त्वाची वाटल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. Maha Naukri चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा. आणि दररोज भरतीचे अपडेट मिळवण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या टेलिग्राम चॅनलची लिंकवर क्लिक करून जॉईन व्हा, जेणेकरून सर्व भरतीचे अपडेट टेलिग्राम चॅनलवर लगेच मिळेल. अर्ज करण्यासाठी नमुना अर्ज, ऑफिशियल वेबसाईट आणि अप्लाय ऑनलाईनची लिंक हवी असेल तर व्हिडिओच्या खाली दिले आहे. अर्ज करण्यापूर्वी भरतीची जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. या भरतीची जाहिरात PDFची लिंक व्हिडिओच्या खाली दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि ही व्हिडिओ महत्त्वाची वाटली तर लाईक, कमेंट, शेअर करा. Maha Naukri चॅनलला सबस्क्राईब केला नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा. आणि दुसरं एक महत्त्वाची सूचना अशी आहे की दररोज भरतीचे अपडेट मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली दिली आहे, त्या लिंकवर जाऊन लगेच जाऊ शकता किंवा टेलिग्राम ॲपवर Maha Naukri असं सर्च करून जाऊ शकता, जेणेकरून सर्व भरतीचे अपडेट टेलिग्राम चॅनलवर मिळत राहतील.